चंदगड नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. भाजप विरुद्ध दोन राष्ट्रवादी पक्ष अशी ही लढत पाहावयास मिळत आहे. याच अनुषंगाने चंदगड नगरपंचायत निवडणुकीत नेमके प्रभाग सोळामध्ये कुणाच्या बाजूने वातावरण आहे याबाबत जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
चंदगड नगरपंचायतची निवडणूक लागलेली आहे. अ, आपण सध्या आहोत प्रभाग क्रमांक सोळा मधील गडकरी वसाहत येथे. गडकरी वसाहतीतील काही ग्रामस्थ या काही नागरिक आपल्यासोबत आहेत येथील, अ, त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊया की त्यांची भूमिका ह्या निवडणुकीच्या दरम्यान काय आहे. अ, साहेब नमस्कार, काय सांगाल, निवडणूक लागली आहे, कशा प्रकारे वातावरण चालू आहे सध्या गावात?
नमस्कार. आमच्या सोळा नंबर वार्डमध्ये आजपर्यंत कुठलाच विकास झाला नाही. याआधी जे सत्तेमध्ये होते त्यांनी आमच्या वार्डमध्ये फिरकूनही बघितलं नाही. त्यामुळे आम्हाला आता आमच्या ही जी आहे की बदल हवा माणूस नवा. त्यामुळे आम्हाला रस्ते, गटर आणि पाण्याची सुविधा पाहिजे होती.
हां
तशी म्हणावी तशी याआधी जे सत्तेमध्ये होते त्यांनी काही केलं नाही.
हां
त्यामुळे आता आमच्या सध्या आमच्या गटर पण आमच्या गलीमध्ये चालू आहेत आता आणि पाण्याची व्यवस्था झाली आहे, रस्ते पण व्हायलेत.
बरं. हां हां
त्यामुळे आम्हाला माणूस जो आता नवीन ज्या आमचे नवीन आमदार आमदार साहेब आहेत त्यांनी आमच्या इथं म्हणावा तसा पूर्ण असा विकास केलेला आहे.
हां हां
त्यामुळे सध्या आम्ही नवीन व्यक्तीला निवडून द्यायची असं आमच्या वार्डमध्ये आम्ही ठरवलं आहे. ती भले व्यक्ती कुणीही असू दे, नवीन व्यक्तीला निवडून द्यायची हे आम्ही आता तयारी ठेवलेली आहे.
बर. हां कोण कोण नेमकं उमेदवार कोण आहे तुमच्या भागात सध्या?
आमच्या ते भागामध्ये आता उमेदवार म्हटलं तर आमच्या इथे कसं भाजपकडून आमच्या इथं श्रीधर एक एकता दडीकर आणि रामा गोळामकर गोळामकर म्हणून आहेत व्यक्ती, त्यांच्या मिसेस आहेत.
हां हम्म. हां हां
आणि दुसरं म्हटलं तर दोन दोनच व्यक्ती आहे आमच्या इथे वार्डामध्ये.
हां हां हां
हां, नगराध्यक्षासाठी आता म्हटलं तर प्राची का प्राची दयानंद सुनील कानेकर, दयानंद कानेकर आणि काम आहे.
सुनील कानेकर. हां आणि हां हां मग काय काय वाटतं मग असं आता सध्या हे तुमच्या वॉर्डात प्रभागात उमेदवार आहेत, काय वाटतं कुणाकडून काय तुम्हाला, म्हणजे आता आमदार शिवाजीवर हां हां
आमची तरी वैयक्तिक अशी इच्छा आहे बघा, सांगायचं म्हटलं तर आता वरती म्हटलं आमदार आमच्या आहेत भाजपचे, आणि त्यामुळे आम्हाला वाटतंय काय असं भाजपचाच नगराध्यक्ष असावा असं आम्हाला वाटतंय.
हां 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 हां
काय विरोधी नगराध्यक्ष असेल तर काय होतं, फंड पाहिजे तसा आपल्या वॉर्डमध्ये येत नाही आणि प्रगती काही होत नाही.
हम्म. येत नाही. हां होत नाही.
आपले आपले लोक बघून हे लोक काय करतात, फंड लावतात त्या त्या ह्याच्यामध्ये.
हां बरोबर.
मागील पाच वर्षामध्ये आमच्या इथे एकही रुपयाचा फंड लावलेला नाही.
नाही आहे.
बाबा कोपेकरांच्या आशीर्वादामुळे आम्ही आज इथं गडगडमध्ये पाणी पितोय.
हां
तर बाकीचे लोक काय म्हणतात, आम्ही आणलं आम्ही आणलं असं पाणी टेकावर आम्ही आणलं असं म्हणतात.
हां बरं.
तर आम्हाला घरघर माहिती आहे की पाणी बाबे बाबा कोपेकरांच्या कृपेमुळे इथे गडकरी मध्ये आलेलं आहे.
बरं. हम्म. बरं बरं बरं. अं, दादा, चंदगड नगरपंचायतची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं गावात वातावरण काय नेमकं?
वातावरण तसं तर आता आता भयंकर तुरस आहे.
हां हां हां
काय इतर पक्षांची बी आणि सर्व पक्षांची बी काय एकापेक्षा एक म्हणजे जेवढे आपली ताकद आहे तेवढे प्रत्येकानं लावत आहात.
हां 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 हां
काय ह्याच्यातून आता कोणाच्या नशिबावर काय गुलाल आहे तो काय आपण सांगू शकत नाही.
बरोबर.
काय परंतु ज्याच्या ज्याच्या नशिबावरचं गुलालाचं हे आहे.
हां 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 हां
काय तर एवढंच आमची इच्छा आहे की कुठलाही पक्ष येऊन दे, परंतु इथे आपलं चंदगड तालुक्याचं चांगलं चालू झालं पाहिजे नगरपंचायत का हे आमची भावना आहे.
हां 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 हां
आणि येणाऱ्या जो काय नगरसेवक असू दे, नगराध्यक्ष असू देत, काय त्यांनी कुठलाही भेदभाव न करता सर्वसामान्यांची सेवा, दुःख सुख दुःख ही त्यांनी जाणून घेतली पाहिजे.
बरं. हां हां बरं. बरं.
काय आणि आपापल्या वार्डातले काय कुठले सुख दुःख काय असतील किंवा त्यांची कामं काय अर्धवट राहिले असतील किंवा इथून पुढे कुठली नवी कामं असतील ती लोकांची ती पूर्ण व्हावी हे प्रत्येक नगराध्यक्षांनी विचार केला पाहिजे आणि तशी सेवा त्यांनी केली पाहिजे.
हां हां बरं. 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 तुम्ही राहायला नेमकं कुठल्या वॉर्डात आहे?
आम्ही गडकरी वसाहत सोळा नंबर वार्ड.
प्रभाग सोळा. प्रभाग सोळामध्ये नेमकं काय वातावरण आहे सध्या?
सध्या काय आता दोन्ही दोन्ही पक्षांचे जे हे चालू आहे.
हां, दोन्ही पक्षांचं चालू आहे, तरी काय वाटतं नेमकं कुणाच्या बाजूने वातावरण?
काय दोन्ही पक्षांचं हे चालू आहे वातावरण. आता तसं कसं आहे, दोन दोन्ही बी फिफ्टी फिफ्टी आहेत.
हां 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 हम्म.
काय तसं काय म्हणजे म्हणजे निश्चित सांगता येत नाही.
हां. आणि सध्या विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील आहेत तिथे, मग काय वाटतं आमदार शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून चंदगडमध्ये काही बदल होऊ शकतो का?
हां हां
काय होऊ शकतो?
होऊ शकतोय. हो, शंभर टक्के.
मग त्यांचे उमेदवार बऱ्यापैकी ते सगळे सगळ्या वॉर्डातून उभे आहेत.
आहेत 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 आहेत
नगराध्यक्ष पदाचे सुनील कानेकर उभे आहेत, तसे तुमच्या भागात पण तुम्ही बोलता सोळा नंबरमध्ये पण कोण असेल उमेदवार, मग त्यांच्या माध्यमातून भाजपच्या माध्यमातून विकास होण्याचे कितपत तुम्हाला चान्सेस वाटतात?
हो, शंभर टक्के गॅरंटी वाटते.
शंभर टक्के गॅरंटी वाटते.
हो, करू शकतील.
म्हणजे तुम्हाला हेच बोलायचं की आमदार शिवाजीराव पाटील मागच्या मागच्या टर्मच्या निवडणुकीला ते आमदार नव्हते आणि आता सध्या ते आमदार असल्यामुळे नक्कीच काहीतरी बदल होईल असा चंदगड.
होय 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 आशेचा आशेचा किरण दिसायला आम्हाला थोडासा.
धन्यवाद दादा, धन्यवाद. दादा, काय वाटतं कुठल्या भागात राहता तुम्ही नेमकं?
आम्ही चंदगड गडकरी वसाहत सोळा नंबर वार्ड.
सोळा नंबर वार्ड.
हं.
काय नगरपालिकेची निवडणूक लागली, काय वाटतं काय कुणाच्या बाजूने वातावरण आहे?
तसं बघितलं तर अ, भाजपच्या बाजूने आहे जरा व्यवस्थित, आणि भाजपच्या सीटा यायला पाहिजे निवडून.
हां
नगराध्यक्ष पण भाजपचा आणि नगरसेवक पण भाजपचा व्हायला पाहिजे, तरच तरच सुधारणा जरा गल्लीतली गावातली होती होईल.
हां हां का असं हां का असं का वाटतं? म्हणजे ह्याच्या आधी कुणाची सत्ता होती नेमकी?
याच्या आधी याची सत्ता होती काँग्रेसवाली, राष्ट्रवादी काँग्रेस.
हां
तेवढं काय त्या मनात काय कामं व्हायला नाहीत गल्लीतली वार्डातली.
हां
तो निधी जो मंजूर झाला होता तो आमच्या ह्या भागात काय पोचायला नाही.
हां
हे रस्ते गटारीचे काम तशीच राहिली होती.
हां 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 मग
आता शिवाजीराव पाटील आमदार साहेब आहेत, त्यांनी रस्ते गटार मंजूर करून स्वामी समर्थ मंदिर उभे करणार आहेत आणि लाईट, पाण्याची सोय हे करून देणार.
हां हां मग तुम्हाला वाटतं वाटतं आमदार शिवाजीराव पाटील तुमचे आमदार झालेले नवीन, हां, मग ह्याच्या आधी आमदार ते नव्हते आणि त्यावेळी निवडणूक झालेली त्यावेळी दुसऱ्यांची सत्ता होती.
होय, नव्हते. हां हां होय,
मग आता आमदार शिवाजीराव पाटील निवडून आल्यावर चंदगडचा काय पालट होणार की नाही?
होणार होणार नक्की.
होणार.
होय,
मग तुमचं मत नेमकं कुणाला असणार आहे? मग शिवाजी पाटीलचे जे कोण उमेदवार असेल त्यांचा?
आमचं शिवाजीराव पाटील शिवाजी उमेदवार आहे त्यांना, श्रीकांत श्रीकांत दड्डीकर, श्रीकांत दड्डीकर. हम्म.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.